रांझ्याच्या पाटलाला प्रकरण काय हे महाराष्ट्राला माहिती आहे, पण कुठल्याही स्त्रीचा अवमान करायचा नाही हे शिवरायांनी शिकवलं. शिवरायांचे संस्कार एवढे ग्रेट आहेत, शत्रूच्या सुद्धा स्त्रीचा साडी चोळी देऊन आपल्याकडे आल्यानंतर सन्मान करणारा राजा, त्याच छत्रपतींच्या आज महाराष्ट्रामध्ये काय घडतंय याचा विचार सुद्धा करवत नाही. दोन हजार सोळाला कोपर्डीची घटना घडली होती.
प्रसन्न
त्या ताईवर ज्या पद्धतीने अमानुष अत्याचार, बलात्कार, खून झाला होता, फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली.
बापूंचं लोकप्रिय भजन रघुपती राघव राजाराम मी आपल्या सर्व संचालक हे भजन या ठिकाणी एकत्र सामुदायिकपणे या ठिकाणी गाऊ.
आज दोन हजार चोवीस आहे, आठ वर्ष होऊन गेली, अजूनही फास्ट ट्रॅकच्या कोर्टातल्या निकालामध्ये आरोपी मस्त जेलमध्ये आहेत, कुणावरही कायदेशीर काही कारवाई झाली नाही.
रघुपती राघव राजा.
मुख्यमंत्री असो किंवा राज्यकर्ते असो, एखाद्या गंभीर विषयात, संवेदनशील विषयाचं कसं राजकारण करू शकतात किंवा कसं सरकारला जेरीस आणू शकतात याचं उत्तम उदाहरण आज महाराष्ट्रामध्ये घडलं. म्हणजे महाविकास आघाडीच्या निमित्ताने महाराष्ट्र बंदची हाक ज्यावेळेस केली होती आज चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी, त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये बदलापूर प्रकरणामध्ये जी काय अत्याचाराची घटना घडली होती ती इतकी भयानक होती आणि इतकी वेदनादायी होती, त्याच्यापेक्षा भयानक हे सरकारमध्ये बसलेले, मग ते मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील किंवा इतर त्यांचे प्रवक्ते किंवा भूमिका मांडणारे, त्यांना त्या मुलीवर अत्याचार झाला याच्यापेक्षा सरकारच्या विरोधात हे सगळं बालंट येत आहे असं वाटत होतं. म्हणून हे सगळे महाराष्ट्रातले एक दोन नंबर तीन नंबरच्या नेत्यांपर्यंत त्या मुलीला न्याय मिळवून द्यावा किंवा मिळाला पाहिजे यासाठी ज्या शाळेतल्या मुलांचे आई वडील इतर जे रस्त्यावर उतरून हजारोंच्या संख्येनं जमले होते ते प्रीप्लॅन आंदोलन करण्यासाठी आले होते असं मुख्यमंत्री महोदय म्हणाले, उपमुख्यमंत्री महोदय म्हणाले. वेदना महाराष्ट्रातल्या प्रत्येक आईबापाला झाला ज्यांना मुलं आहेत त्यांना. कुठलीही स्त्री इतका भयानक प्रकार आपल्या लाडक्या भावाकडून स्टेटमेंट ऐकेल असं मला तर अजिबात वाटत नाही. कारण मुलीचं इतकं वाईट प्रकाराचं म्हणजे त्या आरोपीला शिक्षा तर झालीच पाहिजे, पण त्या आरोपीला शिक्षा झाली पाहिजे असं म्हणणाऱ्या लोकांवर टीका करणं हा स्टंट आहे त्यांचा, साध्या भाषेत सांगायचं म्हणलं. असं म्हणणं म्हणजे खरंच त्या प्रकरणाला सरकार किती सहज घेतंय किंवा गरजेचं वाटत नाही त्यांना. त्यांच्याच विचारधारेचा एखादा लोकप्रतिनिधी आमदार असणारा माणूस त्या पत्रकारांना म्हणतो म्हणजे असंवेदनशील लोक कसे असतात? काय म्हणतो तो की काय अशा बातम्या देताय, काय तुम्ही इतकं म्हणजे आगपाखड करताय, जसं काय तुमच्यावरच तसा तो अत्याचार. मला ती शब्द सुद्धा बोलू शकत नाही, तर ती पत्रकार सुद्धा एक बहीणच आहे, ती सुद्धा काहीतरी सत्य मांडण्याचा प्रयत्न करते, तिच्याविषयी तुम्ही असं बोलता. तर दुसऱ्या बाजूला मात्र तोच कोण नगराध्यक्ष कधी काळी राहिलेला माणूस टीकात्मक जर बोलतोय, एकही सत्तेतला सरकारमधला किंवा विरोधातला सुद्धा नेता त्याच्याबद्दल खरं तर त्याच्यावर कठोर शासन झालं पाहिजे असं काही म्हणत नाही. आणि सरकारने जे काही पाळलेल्या स्वयंघोषित ताई आहेत, ज्या फक्त टीका करण्यासाठी विरोधकांवर किंवा विरोधकांना बदनाम करण्यासाठी किंवा ते ज्यावेळेस विरोधात होते त्यावेळेस सत्ताधाऱ्यांना टार्गेट करण्यासाठी जन्माला आलेले आहेत, त्या सुद्धा चकार शब्द या प्रकरणात सरकारवर बालंट येतंय म्हणल्यावर त्या बोल म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, ही जी मानसिकता झाली आपल्या देशातल्या लोकांची, राज्यातल्या लोकांची, ती फार वाईट आहे. त्या संदर्भात या सगळ्या प्रकरणाचा निषेध म्हणून सरकार असंवेदनशील आहे, बेजबाबदार आहे, चुकीचे स्टेटमेंट करतायत, न्याय तर मिळाला पाहिजे. फास्ट ट्रॅक म्हणजे काय, कसलं फास्ट ट्रॅक? खरं तर न्याय मिळालाच पाहिजे, आरोपीला फाशी झाली पाहिजे, पण फास्ट ट्रॅक नावाची संकल्पनेमध्ये सुद्धा शिक्षा नाही मिळत, होत नाही शिक्षा त्या आरोपीला. कारण दोन हजार सोळाला कोपर्डीची घटना घडली होती, त्या ताईवर ज्या पद्धतीने अमानुष अत्याचार, बलात्कार, खून झाला होता, फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली. आज दोन हजार चोवीस आहे, ऑगस्ट महिन्याची आजची चोवीस तारीख आहे, आठ वर्ष होऊन गेली, अजूनही फास्ट ट्रॅकच्या कोर्टातल्या निकालामध्ये आरोपी मस्त जेलमध्ये आहेत, कुणावरही कायदेशीर काही कारवाई झाली नाही. आता बोला, या प्रकरणात तरी काय होणार? इथं तर राजकीय हस्तक्षेप आहे, वेगळे वेगळे स्टेटमेंट वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं फिरवून कदाचित भविष्यात ही केस सुद्धा लुळी पाडली जाते का? ती संस्था एका जाणव्या धारेची आहे असं म्हणतात, आणि मग सरकार तर त्यांना वाचवणारच आहे, कारण तो त्यांचा वैचारिक कनेक्शन मधला माणूस आहे. पण त्या लेकराला न्याय मिळेल की नाही? आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, पण आरोपीची जी काय आयडियोलॉजी आहे ते कशाच्या मानसिकतेची आहे हे पण तपासणं गरजेचं. आणि मग ह्या सगळ्याच्या निषेधार्थ मान्य शरद पवार साहेब, महाविकास आघाडी, उद्धव ठाकरे, महाविकास आघाडीतले सगळे नेते, संभाजी ब्रिगेड पर्यंत सगळ्यांनी या घटनेचा निषेध केला आणि आज आंदोलनामध्ये सहभागी झाले. काळ्या फिती लावून निषेधात्मक आंदोलन केलं, पाठिंबा पण दिला.
परंतु पावसात आंदोलन झालं. मला म्हणजे या सगळ्या गोष्टीवर एक गोष्ट सांगायला हरकत नाही, म्हणजे कपटी मनाची लोक सत्तेवर बसल्यानंतर किंवा वाईट मनाची लोक विरोधात असल्यानंतर दोघंही एकमेकांशी टक्कर खेळतायत, याचा अर्थ ह्या टकरी सुद्धा सोयीच्या आहेत का याचा विचार मनात येतो. कारण सगळ्यांचं गुन्हेगाराला शासन झालं पाहिजे याच्यावर एकमत होत नसेल तर मग असलं सरकार, असलं प्रशासन, असली व्यवस्था काय का? आमची राजेशाही छत्रपती शासन महत्वाचं होतं. रांझ्याच्या पाटलाला प्रकरण काय हे महाराष्ट्राला माहिती आहे, पण कुठल्याही स्त्रीचा अवमान करायचा नाही हे शिवरायांनी शिकवलं. शिवरायांचे संस्कार एवढे ग्रेट आहेत, शत्रूच्या सुद्धा स्त्रीचा साडी चोळी देऊन आपल्याकडे आल्यानंतर सन्मान करणारा राजा, त्याच छत्रपतींच्या आज महाराष्ट्रामध्ये काय घडतंय याचा विचार सुद्धा करवत नाही, हे ह्या प्रकरणामध्ये दिसून येतं. म्हणून पुण्यामध्ये पुणे स्टेशनच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये हे आंदोलन झालं. पण दुसऱ्या बाजूला तिकडं सत्ताधारी लोकांचे जे काही बुडबुडे निघाले, ज्या टीका मी पाहिल्या त्या टीका एवढ्या आश्चर्यकारक होत्या, शरद अलीपर्यंत किंवा अजून या सगळ्या गोष्टीचं राजकारण होतं. अरे तुम्ही असंवेदनशील आहात, तुम्हीच जर विरोधात असता तर तुम्ही ह्या सरकारला फाडून खाल्लं असतं. आता तुम्ही सत्तेत आहात म्हणून तुम्ही विरोधकांवर टीका करताय, हे सुद्धा राज्याला, देशाला आणि माणसांना समजलं पाहिजे. म्हणजे व्यवस्था घाबरली, व्यवस्था बदनाम केली, विचार गहाण ठेवलेत आणि कर्तृत्वाचा बळी दिला जातोय. हे सगळं जर प्री प्लॅन असेल तर न्याय द्यायचा कुणाला, न्याय देणार कोण, न्याय मागायचा कुणीकडे? सरकारचा निषेध झालाय, सरकारचा निषेध व्हायलाच पाहिजे, सरकारचा निषेध होणं फार गरजेचं आहे. पण सरकारचा निषेध होत असताना सरकार असंवेदनशील आहे. लाडकी बहीण वगैरे काही नाही, लाडकी बहीण योजना सुद्धा काही नाही. लाडक्या बहिणीवर जर अन्याय अत्याचार होत असेल आणि आमचं प्रशासन ढिम्म काहीच ऍक्शनच घेत नसेल आणि प्रत्येक गोष्टीत राजकारण सुचत असेल, आता काय त्या पोरीची जाती शोधून त्या जातीच्या लोकांनी आंदोलन केलं पाहिजे, रस्त्यावर आलं पाहिजे, अशी तर सरकार वाट बघत नाही ना, याचा सारखा मनाला प्रश्न पडलेला असतो. याचा अर्थ ज्युडिशियल विषय आहे हे जगाला माहिती आहे.
परंतु सरकार असंवेदनशील आहे हे प्रत्येक मनात, आता प्रत्येक माणसाच्या मनावर सुद्धा ते कोरलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. पण ह्या घटना इतक्या भयानक आहेत. एक बदलापूरची घटना घडली, त्याच्यानंतर आठ दहा बारा घटना महाराष्ट्रात घडल्यात कालपर्यंत आणि आज सुद्धा घडलेल्या आहेत. हे जर वास्तव असेल तर पुरुषप्रधान संस्कृती एवढी वासनांध किंवा पिसाट कशी काय झाली हा एक संशोधनाचा विषय. कारण या कुणाचंही ना लैंगिक प्रबोधन आहे, ना वैचारिक प्रबोधन आहे, ना सामाजिक प्रबोधन आहे. हा सगळा या गोष्टीचा बाजार आहे. धन्यवाद. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत इतर व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा आणि सगळे आपण एकत्र येऊया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्र वाचवूया, महाराष्ट्र समृद्ध करूया आणि आपल्या महिला भगिनींचा, लेकीबाळींचा सन्मान करूया, त्यांना संरक्षण देऊया. धन्यवाद.